जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
असे शोभले दोन्ही वीर बहादर, एक त्या रायगडावर. गाणं आवडतं का? पुरुष मंडळी, महिला मंडळी टाळ्यावर वरती हात असला पाहिजे. चला. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
ऐका, प्रताप सिंग बुधरे काका लिहितायत. शिवरायाने, शिवरायाने, शिवरायाने रयतेचा जो न्याय निवाडा केला.
शिवरायाने रयतेचा जो न्याय निवाडा केला. शिवरायाने रयतेचा जो न्याय निवाडा केला.
शिवरायाने रयतेचा जो न्याय निवाडा केला, अरे तोच निवाडा भीमरायाच्या घटने माझी आला.
तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला. तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर बहादर. दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
ऐका, आई भीमाईच्या महापरिनिर्वाणानंतर बाबासाहेब आंबेडकरांना घडवण्याचं काम सुभेदार रामजी बाबा आणि आत्या मीराईनं केलं. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्याचं काम राष्ट्रमाता जिजाऊनं केलं. म्हणून काल कथित माझे मानस गुरु प्रतापसिंग बोधले काका म्हणतायत, एक जिजामातेने आणि एक मीरा त्याने.
एक जिजामातेने आणि एक मीरा त्याने. एक जिजामातेने आणि एक मीरा त्याने.
एक जिजामातेने आणि एक मीरा त्याने. अरे क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या भात्याने.
क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या भात्याने. क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या फाट्याने.
परंपरेला प्रताप सिंगा दोघे मारती ठोकर. परंपरेला प्रताप सिंगा दोघे मारती ठोकर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर. गाणं आवडतं का? वरती हात करून सांगा बरं, कुणा कुणाला आवडलं गाणं? वा, इथं वरती हात करून काय असलं पाहिजे? गाणं संपूपर्यंत. एक त्या राय
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर,
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर.
टाळ्यांबद्दल. नक्कीच आपण सर्वजण महापुरुषांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणारे सैनिक माझे बांधव या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. LED wall अजून.